मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण संशोधन समस्येचे स्रोत याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये सोर्सेस ऑफ रिसर्च प्रॉब्लेम असं म्हटलं जातं. मित्रांनो, संशोधन समस्येची निवड करणे ही संशोधन समस्येची पहिली पायरी आहे. ही संशोधन समस्या लक्षात येण्यासाठी, निर्माण होण्यासाठी कोणते महत्त्वाचे स्रोत आहेत हे जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे आणि ते खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, यामध्ये पहिला स्रोत आहे, पहिला घटक आहे तो म्हणजे वैयक्तिक अनुभव. मित्रांनो, व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात अनुभव घेत घेतच मार्गक्रमण करीत असतो. यात मार्गक्रमण करताना अनुभव हे एकसारखे येत नाहीत. काही वेळेस अनुभव हे अतिशय आनंदपूर्ण असतात, तर काही वेळेस अनुभव हे अडचणी व समस्या निर्माण झालेले येतात. ज्या काही समस्या अनुभवास येतात त्या समस्या बऱ्याचदा संशोधन समस्येचे मूळ ठरवितात. अशा प्रकारे वैयक्तिक अनुभवातूनही संशोधन समस्या निर्माण होत असते. मित्रांनो, संशोधन समस्येच्या स्रोतामधील दुसरा स्रोत आहे तो म्हणजे प्रत्यक्ष अनुभव. बऱ्याचदा व्यक्ती इच्छित अशा गोष्टीतून प्रत्यक्षरित्या अनुभव घेत असतो. यंत्रावर कार्य करताना कर्मचाऱ्याला ज्या प्रत्यक्षात अडचणी जाणवतात अशा अडचणीतून, प्रश्नातून समस्येचा उगम होतो. समस्या समोर येते व संशोधन सुरू होते, म्हणजे प्रत्यक्षात आलेल्या अनुभवात संशोधनाची समस्या सापडते. मित्रांनो, तिसरा घटक आहे तो म्हणजे साहित्याचे मूल्यमापन. व्यक्तीला विविध प्रकारच्या साहित्याची आवड असते. वर्तमानपत्रे, पुस्तके, मासिके इत्यादीमधून वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य व्यक्ती वाचतो. अशा वेगवेगळ्या वाचनातून व्यक्ती एका विचाराचे दुसऱ्या विचाराशी मूल्यमापन करायला लागतो. यातून अनेक प्रश्न व्यक्तीत निर्माण होतात. असेच प्रश्न संशोधन समस्येचे रूप धारण करीत असतात. मित्रांनो, चौथा घटक आहे तो म्हणजे पूर्वीचे संशोधन. विविध समस्येच्या आधारावर पूर्वीच म्हणजे आपण संशोधन समस्येला सुरुवात करण्याच्या आधी विविध संशोधने झालेली असतात. ही विविध संशोधने जेव्हा आपल्या नजरेखालून जातात, ज्यावेळी ज्या घटकाचे संशोधन बाकी राहिले असे घटक लक्षात येतात. याआधी झालेल्या संशोधनातून समस्या सुचायला किंवा लक्षात यायला मदत मिळते.
संशोधन समस्येच्या स्रोतामधील पाचवा स्रोत आहे तो म्हणजे विद्यमान सिद्धांत. मित्रांनो, उत्तम संशोधनकर्त्याच्या संशोधनातून उत्तम असे सिद्धांत जन्मास येत असतात. या सिद्धांतामध्ये विविध पायऱ्यांनी निष्कर्ष मांडले गेलेले असतात. अनेक प्रश्नांचा शोध त्यात घेतला गेलेला असतो. अशा सिद्धांताच्या स्पष्टीकरणातून संशोधन समस्या सुचण्यास मदत मिळते. सहावा घटक आहे कार्यातील सुधारणा. व्यक्ती जीवनामध्ये विशेष नैपुण्य प्राप्त व्हावे यासाठी कार्य करीत असतो. कार्याच्या सुरुवातीपासून व्यक्ती हळूहळू कार्यप्राप्तीकडे किंवा पूर्ण करण्याकडे मार्गक्रमण करीत असतो. असे करीत असताना त्या कार्यात व्यक्तीकडून काय सुधारणा होते याकडे स्वतःच व्यक्ती लक्ष देत असतो. समोरच्या स्थितीमध्ये काय करावे लागेल याबाबत व्यक्तीत अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणजे कार्यातील सुधारणा होण्याच्या अवस्थेत संशोधन समस्या सुचत असतात किंवा समस्या सुचवण्यासाठी मदत करीत असतात. सातवा घटक आहे तो म्हणजे सामाजिक समस्या. मित्रांनो, समाजामध्ये अनेक सामाजिक समस्या निर्माण होत राहतात. उदाहरणार्थ हुंडाबळी, बेरोजगारी इत्यादी समस्येवर संशोधकाचे लक्ष पडते. त्यामुळे संशोधक अशा सामाजिक समस्यांना संशोधन समस्या म्हणून निवडू शकतो. संशोधक जेवढा जास्त सामाजिक घटकांशी जोडला गेलेला असेल तेवढ्या अधिक बारकाईने समस्या त्याच्या लक्षात येऊ शकते. सामाजिक समस्या मिळण्यासाठी समाज हा अतिशय महत्त्वाचा स्रोत म्हणून समोर येऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे वरील घटकांच्या आधारे व्यक्तीला संशोधन समस्या सुचण्यास मदत मिळते. वरील सर्व घटक संशोधन समस्येचे उगमस्थान आहेत. मित्रांनो, ही माहिती होती संशोधन समस्येच्या स्रोताविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.